जय सेवालाल, जय श्रीराम गाईज. सकाळ सकाळ यांनी लावले डायरेक्ट काम. कसं कपडे धुवायचं, ह्यांनी कपडे धुवले आणि आणू आणू टाकायचे मला वरी. आणि आता काय सगळे सामान काढायले घराच्या मधलं सगळं धुवून टाकायचे म्हणायले. मी काय आता घराच्या वरी येऊन बसलो निवांत आणि त्यांचं पण काम चालू आहे घराचं. चला तिथं तरी जाऊन बघू काय चालू आहे त्यांचं. आणि या शिडी आहे ना, त्याच्या असं वरचं करायचं चालू केलं आहे त्यांनी पण असं वरचं. आणि त्या बी परवा केले. आता ह्याच्यावर मतलब काय छत पडणार आहे, छत केव्हा पडणार आहे ती काय माहीत नाही. म्हणजे अजून मधलं हे राहिले काय, मधलं गिलावा राहिले, मधलं काय म्हणतात त्याला, काय ध्यानात येईना, काय म्हणत नाही, काय म्हणते काय म्हणत नाही, काय माहीत नाही. आता ही तर लय किरकिर होईल का की बड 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 बडबड करायले घरचे. जाऊ म्हणतो आता तिकडे जाऊन बसतो निवांत, शाळा म्हणजे व्हिडिओ काढत बसतो. ला बाबू, असं सगळं टाकायचं आता कुठे टाकू याला? अय, अडकला होता पण पडणारच होता खाली. आता काय इकडं टाकतो अलीकडं. आता काय माणसं आले तर म्हटलं आता कुठलं काम करायचे, मग मस्त मिस्त्री आलेत आणि वरचं कुठलं करायचे की त्यांना काम. असं मिस्त्री पण आले आणि त्यांचं काम करायला चालू केलं. तुम्हाला वाटेल तू मध्ये मध्ये स्टॉप करायलास, नाही, माणसं मध्ये मध्ये किरकिर करायले. तर आज दसरा आहे म्हणून सगळे कपडे आणि सामान सगळं धुवून काढायले. तर तुम्हाला वाटेल माझ्या डोळ्याला काय झालं, डोळ्याला काय झालं ते मला माहीत नाही. आणि आता ती बघायचं दवाखान्यामध्ये जातो आणि बघायचं. तर आता पोरे येलेत आणि आता फिक्स झालं आहे पोहायला जायचं आहे. म्हणजे फिक्स तर झालं नाही, पण पोराला विचारायला गेले मित्र. तर आता ते काय म्हणते ते बघू. येते तर जाऊ आपण पोहायला, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मतलब काय हे मग आता काय पोहायला गेलो मग ती स्टार्ट करतो, त्यापर्यंत बाय गाईस. तसं बोलत बोलत फार लांब आलो घरापासून. तरी का माहिती काय मित्र काय माहीत पण नाही, केव्हापासून वाट बघायला लागलो, केव्हापासून बसलो निवांत उगा झाडाच्या खाली निवांत बसलो होतो. आता केव्हा येते ती वाट बघायला त्यांची. तर थांबा.
हा नाको.
सगळं आंघोळ पिंघोळ करून आलो, पोहून पिऊन आलो. आणि त्या व्हिडिओमध्ये मी जरा पण बोललो ना, तुम्ही कसं तरी बघा. आणि थोडंच आहे, थोडंच टाकलं त्याच्यामध्ये. तर आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye guys.